श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतो, बाळा, लोक आपल्याशी कसे वागतात हे त्यांच्या स्वभावाचं दर्शन आहे, पण आपण त्यांच्याशी कसं वागतो हे आपल्या देवत्वाचं दर्शन आहे. देव तुम्हाला एक उदाहरण देत आहे, तुमच्या ते नक्कीच लक्षात राहील. साधी साधी उदाहरणे समजायला कठीण जात नाहीत. बघा, जेव्हा कोणी आंब्याचं झाड लावतो त्या झाडाला फळेही लागतात. येथे कदाचित त्या लावणाऱ्या माणसाने त्याची फळे खाल्ली देखील नसतील आणि कदाचित खाल्ली देखील असतील, मात्र त्याने एक चांगले काम केले. ते मधुर आंब्याचे झाड पुढील पिढीसाठी कोणत्याही कर्माच्या फळाची अपेक्षा न करता लावले. परंतु जर त्याने या जागी कोणते तरी काटेरी झाड लावले असते तर त्यामुळे त्याला किंवा येणाऱ्या पिढीला काटेच मिळाले असते. ते सतत त्यांना बोचत राहिले असते. म्हणजेच मित्र हो, तुम्ही जसे रुजवता फळही त्याच प्रकारचे मिळते. देव म्हणतो, झोपाळा जेव्हा आपण पुढे ढकलतो तसाच तो पाठीमागेही येत असतो. म्हणजेच प्रत्येक क्रियाची प्रतिक्रिया ही होतच असते. म्हणजेच प्रत्येक कर्माचे फळ हे कधी ना कधी मिळतच असते. बाळा, नियतीचे नियम हे अटल आहेत, त्यांना कुणीच बदलू शकणार नाही. स्वयं ईश्वर देखील त्यांनी निर्माण केलेल्या नियतीच्या नियमामध्ये हस्तक्षेप करत नाहीत. म्हणून तर भगवान श्रीकृष्ण साक्षात ईश्वरी अंश असूनही त्यांनी कर्म आणि इतर कोणत्याही निसर्गाच्या नियमामध्ये हस्तक्षेप केला नाही. यावरून प्रत्येक माणसाने न चुकता कर्माच्या फळाची अपेक्षा न करता सतत चांगले कर्म करत राहिले पाहिजे. नियती तुम्ही रुजवलेल्या कर्माचे फल नक्कीच देणार आहे. जेव्हा चांगले आणि वाईट यामध्ये पर्याय निवडताना मनाची कोंडी होते तेव्हा कोणता पर्याय निवडावा हे सर्वस्वी आपल्यावर अवलंबून असते. बाळा, देव म्हणतात, मनुष्य जेव्हा आपल्या जीवनात अनेक कर्म करतो त्यावेळी अचानक त्याला एक प्रश्न उद्भवतात. त्याच्या मनात काहूर माजलेली असते. कुणाची निवड कशी करावी, कुणाची निवड करू नये अशी कोंडी निर्माण होते. तेव्हा बाळा, तुम्हाला कुणाला तरी निवडावे हे तुमच्यावर अवलंबून असते. नियती तुम्हाला अनेक पर्याय देते, यात तुम्ही गोंधळून जाता, परंतु शेवटी तुम्हाला कुणा एकाला निवडावे लागते. मित्र हो, येथेच तुमची परीक्षा सुरू होते आणि या परीक्षेत चुकूनही तुम्ही नापास झालात तर पुढे महाभारतातील कर्ण या योद्ध्यासारखी गत होईल. सगळं काही माहीत असतानाही त्याने स्वतःचा स्वार्थ निवडला आणि दुष्ट वृत्तीकडून लढण्याची पाळी आली आणि भयानक मृत्यूला त्याला सामोरे जावे लागले.
देव म्हणाला, प्रेमाला नेहमी माफी मागायला आवडते आणि अहंकाराला नेहमी समोरच्यानेच माफी मागायला आवडते. विषयांचा विचार केल्याने माणूस त्यांच्याकडे आकर्षित होतो, ज्यामुळे त्यांच्यामध्ये इच्छा निर्माण होते आणि इच्छांमध्ये मोठ्या प्रमाणात क्रोध उत्पन्न होतो. नेहमी शंका घेणाऱ्या माणसाला आनंद सुंदर दिसण्यातच असतो. असेच ते कोणतेही पीक नाही, हे माणसाला कोणत्याही परिस्थितीत कापावे लागत नाही. म्हणून नेहमी चांगली बियाणे पेरा, म्हणजे ती चांगली होईल. जे होणार आहे ते होतच राहणार आणि जे व्हायचे नाही ते कधीच होणार नाही. तसा ज्यांच्या बुद्धीवर विश्वास आहे त्यांना चिंता कधीही त्रास देत नाही. चांगली कामे करूनही लोकांना फक्त तुमची वाईट कामे आठवतात, त्यामुळे लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही तुमचे काम करत राहा. शक्य तितके शांत राहणे चांगले आहे, कारण जीव माणसाचे सर्वात जास्त नुकसान करते. भगवान श्रीकृष्ण गीतेत म्हणतात की प्रत्येक जन्मी त्यांचा परमभक्त जो नेहमी माझे स्मरण किंवा माझे चित्र मनात ठेवून माझी पूजा करतो, मी वैयक्तिकरित्या त्यांच्या कल्याणाची जबाबदारी घेतो. ज्यांचा भक्तीवर विश्वास नाही ते मला प्राप्त करू शकत नाहीत. ते या भौतिक जगात जन्म मरणाच्या मार्गावर परत येत राहतात. तुमच्या शब्दांना महत्त्व न देणारे व्यक्तीसाठी हे उत्तम उदाहरण आहे. काळाबरोबर बदला किंवा काळ बदलायला शिका. मजबुरींना पाठिंबा देऊ नका. कोणत्याही परिस्थितीत चालायला शिका. काही कामांची चिंता करायला हरकत नाही, पण काळजी इतकीही नसावी की काम बिघडेल. चांगल्या हेतूने केलेले काम कधीही व्यर्थ जात नाही, त्यांचे फळ तुम्हाला नक्कीच मिळते. सहमत असाल तर होय, मी या संदेशाशी सहमत आहे असं टाईप करा. देव म्हणतात की तो कोणाचेही भाग्य घडवत नाही. प्रत्येकजण स्वतःचे नशीब स्वतः तयार करतो. आज तुम्ही जे काही कर्म करत आहात त्यांचे फळ तुम्हाला उद्या मिळेल आणि आज तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही आधी केलेल्या कर्माचे फळ आहे. माणूस नाही तर त्यांच्या घरात चांगल्या वाईट गोष्टी असतात. जर त्यांचा फळ त्यांना मिळालं तर मला फक्त माझी कर्म करण्याचा अधिकार आहे. किमान आजपर्यंत नकार देताना तुमच्या कृतीच्या फळाने कारण स्वतःला कधीच कळू देऊ नका. योग्य कृती म्हणजे ज्याचा परिणाम नेहमीच योग्य असतो असे नाही. आताच समजले, ज्याचा उद्देश कधीच चुकीचा नसतो.
जगातील कोणताही मनुष्य सर्व गुणांनी परिपूर्ण नसतो, म्हणूनच काही कमतरतेकडे दुर्लक्ष करून नातं टिकवा. दुसऱ्याच्या आयुष्याची नक्कल करून परिपूर्णतेने जगण्यापेक्षा स्वतःला ओळखून पूर्ण जगणे चांगले. जेव्हा भविष्य अंधुक वाटायला लागतं तेव्हा तुम्हाला तुमच्यावर तर मनावर लक्ष केंद्रित करावं लागतं. प्रयत्न करून तोडगा काढून आज नाहीतर उद्या बाहेर पडता येतं. देव म्हणतो, माझ्या बाळा, आज तू पुन्हा माझ्याकडे आलास. डोळ्यात अथवा थकवा, मनात प्रश्न आणि हृदयात ओझं घेऊन. किती वेळा तू माझ्याशी बोलायचं ठरवलंस, पण शब्द तोंडात अडकले. किती वेळा तू मला विचारलंस, देवा तू खरंच आहेस का? आज मी स्वतः उत्तर देतो, हो मी आहे. नेहमी होतो, नेहमी राहीन. पण मी तुझ्याबरोबर नाही, तुझ्या बाहेर नाही, मी तुझ्या आतच आहे. तू मला शोधायला मंदिरात गेला, ग्रंथात गेला, डोंगरावर गेला, पण मी तुझ्या श्वासात होतो. तू घेतलेला प्रत्येक श्वास म्हणजे माझं अस्तित्व आहे. मी तुझ्यात श्वास घेतो. जेव्हा तू हसतोस मी तुझ्या ओठांवर फुलतो. जेव्हा तू रडतोस मी तुझ्या अश्रूतून वाहतो. जेव्हा तू मौन होतोस मी तुझ्या अंतःकरणात स्पंदतो. तू मला वेगळं समजतोस, पण आपण वेगळे नाही. तू म्हणजे मी आणि मी म्हणजे तू. तू मातीचा देह आहेस, पण त्यातलं प्राण म्हणजे मी आहे. तू डोळे मिटून देवा म्हणतोस आणि मी त्या हाकेत जन्म घेतो. तू का शोधतोस मला बाहेर? तू देवळात दीप लावतोस, मी तुझ्या मनात उजळतो. तू घंटा वाजवतोस, मी तुझ्या अंतर्मनात नाद करतो. तू प्रार्थना करतोस, मी उत्तर देतो. पण तू गोंगाटून ऐकू शकत नाही. मी कधीही तुला सोडलो नाही, तू मात्र माझ्याकडून दूर गेलास. तुझ्या कामात, तुझ्या चिंतेत, तुझ्या अहंकारात तू म्हणतोस, देवा तू गप्प आहेस, पण बाळा माझं मौनही बोलतं. तू ते ऐकायला थांबला नाहीस, एवढंच झालं. दुःख म्हणजे शिक्षा नाही, ती एक शिकवण आहे. तू म्हणतोस, देवा मी एवढं का भोगतोय? मी म्हणतो, कारण मी तुला घडवतोय. दुःख म्हणजे शिक्षा नाही, ते माझं प्रेम आहे. जेव्हा लोखंड तापतं तेव्हा ते मजबूत होतं. तसं मी तुला तपासतो, पण तोडत नाही. तुझ्या आयुष्यात जे काही तुटलं ते मी तुटू दिलं, कारण त्याच्या जागी काहीतरी मोठं उभं करायचं आहे. तू जर ओळखलंस तर दुःखही तुला माझ्या दिशेने नेईल. मी तुझ्या प्रत्येक श्वासात आहे. तू सकाळी डोळे उघडतोस, ती माझी देणगी आहे. तू चालतोस, बोलतोस, विचार करतोस, हे सगळं माझ्यामुळे आहे.
माझ्याशिवाय तू काहीही नाहीस, पण मी तुझ्याशिवाय अपूर्ण आहे, कारण मी तुझ्यातूनच प्रकट होतो. तुझा चांगुलपणा दाखवतोस तेव्हा मी हसतो. तू कुणाचं भलं करतोस तेव्हा मी जगतो. तू कुणाला प्रेम देतोस तेव्हा मी प्रेमाचा अनुभव घेतो. प्रेम म्हणजे मी. तू मला ओळखू इच्छितोस का? मग प्रेम कर, निस्वार्थपणे प्रेम कर, कारण तेच माझं स्वरूप आहे. तू जेव्हा कोणावर प्रेम करतोस, तू माझं अस्तित्व जगात पसरवतोस. माझी सर्वात मोठी आज्ञा एकच आहे, ते म्हणजे प्रेम करा. द्वेष माझ्यात नाही, अहंकार माझ्यात नाही, राग, सूड, मत्सर हे माझ्यापासून दूर नेणारे मार्ग आहेत, पण प्रेम म्हणजे माझ्यापर्यंत परत येण्याचा मार्ग आहे. माफी म्हणजे मुक्ती. तू एखाद्यावर राग धरतोस तेव्हा तू स्वतःला जखडतोस. माफ कर, कारण जो माफ करतो तो स्वतःला मुक्त करतो. मी तुला सांगतो बाळा, तू दुसऱ्याला माफ करतोस तेव्हा तू मला ओळखायला सुरुवात करतोस. माझ्या हृदयात राग नाही, फक्त करुणा आहे. माझं रूप म्हणजे क्षमा. जेव्हा जग तुझ्या विरुद्ध उभं राहतं तेव्हा मी तुझ्या आजूबाजूला उभा असतो. तू म्हणतोस देवा माझं काही होत नाही, तेव्हा मी म्हणतो तू माझ्यावर अजून विश्वास ठेवलेला नाहीस. श्रद्धा म्हणजे मला पाहण्याची शक्ती दे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही अजूनही आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.